नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत ईश्वरी आणि नम्रताही घरी असते. दोघीजणी गप्पा मारत असतात. आपले बाबा उद्या शुद्धीवर येतील असं डॉक्टरांनी सांगितले हे दोघीजणी बोलत असतात. आणि बाबा शुद्धीवर आल्यानंतर किती आनंद होईल आपल्याला, आपल्या आयुष्यातले सगळे संकट निघून जातील. आणि आपले बाबा नेहमी म्हणायचे ना, मला दोन दोन मुलं दिले देवाने, एक म्हणजे माझी नम्रता आणि दुसरी म्हणजे माझी ईश्वरी. ते दोघीजणी माझ्या दोन हात आहे असं कौतुक करायचे, सगळ्यांना सांगायचे. मला मुलगा नसला म्हणून काय झालं. आणि इकडे ईश्वरी मग नम्रताला सांगू लागते, आपण ना बाबा शुद्धीवर आल्यानंतर असा हसरा चेहरा ठेवायचा, अजिबात त्यांच्यासमोर रडायचं वगैरे काही नाही. आणि ते जेव्हा आपल्याला बघतील ना तेव्हा ते विचार करतील, माझ्या मुली इतक्या संकटातही कशा खंबीरपणे उभे राहिल्या, कशा ह्या संकटाला तोंड देत राहिल्या, हो की नाही. असा स्माइली फेस बाबांनी आपल्याला पाहिला पाहिला बाबांनाही आनंद वाटायला हवा आणि आपल्याला शाब्बासकी देतील बाबा मग, असं म्हणत दोघीजणी गप्पा मारत बसलेले असतात. जेवणाच्या टेबलवर ते जेवायची तयारी करतच असतात. तितक्यातच मग दोघीजणी इकडचे तिकडचे गप्पा मारू लागतात. आणि नम्रता म्हणते, तुझं काही दिवसात बाबा शुद्धीवर आल्यावर लग्न लावून देईल, मग तूही आम्हाला सोडून जाशील ना गं. मग तिला फोन येतो आईचा. आईचा फोन आल्यानंतर ती खूप चटकन उठते आणि काय असं जोरात बोलते. तितक्यात नम्रता तिला विचारू लागते, काय झालं इशू, मला सांग ना, तू इतकी घाबरलेली काय दिसते, आईने काय सांगितले? ती फोनवर बोलत असते, नम्रता तिला विचारत असते. आणि मग ती सांगू लागते, आईने सांगितलं आहे बाबा थोडे थोडे शुद्धीवर आले होते, आता ते कधीही शुद्धीवर येऊ शकतात, त्याच्यामुळे आपल्याला लवकर तिकडे जायला हवं, असं म्हणत दोघीजणी पटकन हे सगळं आवर, मी तयारी करून येते, हॉस्पिटलला जाऊ, असं म्हणत ईश्वरी नाचत नाचत हॉस्पिटलला जायला निघते. इकडे बँकेतनं राजेश घरी येतो. अंजली विचार करत बसलेली असते, असं काय घडलं असेल की बँकवाले आपल्या घरी आले आहे आणि आपल्याला इतके प्रश्न विचारले, आपला सगळा व्यवहार तर क्लिअर आहे ना. मग ती राजेशला विचारू लागते, काय झालं मला खरं खरं सांगा बरं, आणि असे बँकवाले प्रश्न का विचारत होते, मनी लॉन्ड्रिंग वगैरे, आपला तर चांगला हेतू आहे आणि तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आहे ना, ती पण काही धोकादायक आहे का? त्यावेळेला तो सांगतो, नाही गं, आपल्याला त्यातनं पैसे चांगले मिळत आहे म्हणून मी तिथे पैसे गुंतवले, माझा चांगला हेतू होता, पण ना माझे काही विरोधक आहे ज्यांना मी समाजकार्य करतो हे पाहवत नाही, त्यांनी मुद्दाम हे सगळं घडवून आणलेलं आहे, त्यामुळे ना आता तू जास्त काळजी करत बसू नको, टेन्शन तर अजिबात घेऊ नको. बऱ्याचदा काय होतं, जवळचेच लोक आपला घातपात करतात. जवळची म्हणजे असं अंजलीने विचारल्यावरती राजेश आडेवेडे घेऊ लागतो. जवळची कोणती व्यक्ती तुम्हाला असा त्रास देऊ शकते मला सांगा ना, असं म्हणत ती हट्ट करू लागते. तर ती त्याला म्हणते, तुम्ही जे काही मनात असेल ते मला सांगा, मन मोकळेपणाने माझ्याशी बोला, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे. पण राजेश तिला म्हणतो, आत्ता ना मी तुला काहीच सांगू शकणार नाही, ज्या वेळेला खरी वेळ येईल ना त्यावेळेला मी तुला सत्य सांगल, त्यावेळेला तू फक्त माझी साथ दे. त्यावेळेला ती त्याला म्हणते, हो मी तुमच्या कायमसोबतच असणार, माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर, तुम्ही कधीही चुकीचं काम करणार नाही. आणि हाच भोळाभाळा विश्वास ह्या राजेशचा हत्यार बनणार. तिला स्लो पॉयझन तो रोज देत आहे, एक दिवस हेच पॉयझन आपल्याला कामं येईल असाही तो विचार करतो. इकडे हॉस्पिटलमध्ये सगळेजण बाबांची तब्येत बघायला आलेले असतात. बाबा कधी कोणत्या क्षणी शुद्धीवर येतील म्हणून सगळेजण एक एक करत तिथे वाट पाहत बसलेले असतात. आणि ईश्वरी त्यांच्याजवळ बसते आणि त्यांच्याकडे पाहत म्हणते, बाबा कधी तो दिवस पुन्हा येईल ज्या दिवशी तुम्ही मला मायेने ईश्वू बेटा अशी हाक माराल, माझ्या डोक्यावरनं हात फिरवाल, त्या क्षणांची मी वाट पाहत आहे. बाहेर सगळेजण बाबांना शुद्ध कधी येईल म्हणून गप्पा मारत बसलेले असतात. ईश्वरीची आई तिला सांगते नम्रताला की त्यांना 5-1 मिनटासाठी शुद्ध आली होती आणि डॉक्टर बोलले आता अधूनमधून कधीही येईल. तर नम्रता लगेच म्हणते, मग नेक्स्ट टाईम आता ईशू बाहेर आली का मीच जाते आत, मलाही बघायचं आहे बाबांना. तितक्यात तिला मेसेज टोन वाजते. मेसेज बघते ती, आकाशने मेसेज केलेला असतो की तुझ्या बाबांची तब्येत कशी आहे. आता तिला जरा राग येतो की हा माझ्यावर किती चिडून निघून गेला होता आणि आता काय मेसेज करून बोलतोय, पण ठीक आहे. मग ती त्याला रिप्लाय देते, ऑपरेशन झालं आहे पण शुद्धीवर बाबा काही आलेले नाही. तो तिला कॉल करतो, मग ती कॉल रिसीव्ह करण्यासाठी साईडला जाते. तब्येतीची हालहवाल आकाश विचारू लागतो आणि तुझे बाबा लवकर ठीक होईल अशी देवाकडे प्रार्थनाही करतात. मग पुढचा प्रश्न नकळतपणे त्यांनी विचारलेला असतो, अर्णव दिवसभर तुमच्याकडे हॉस्पिटलला आला होता का? नम्रता त्याला म्हणते, त्याचा काय संबंध इथे, तो काय येईल आणि इशून त्याला इतका त्रास दिला, इतकं बोललं आहे, असं सगळं झाल्यानंतर ते कशाला येतील आमच्याकडे, असं म्हणत ती फोन ठेवते. आणि आकाश विचारात पडतो की हा हॉस्पिटलला गेला नाही, ऑफिसला आला नाही, मग गेला तर गेला कुठे? दुसऱ्या दिवशी सकाळी गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवण्यासाठी ईश्वरी किचनमध्ये काम करत असते. नम्रता तिला विचारते, कशाला करते तू? त्यावेळेला ती सांगते, महडच्या गणपतीला आपले आदेश भाऊ आहे ना, ते अष्टविनायक करत आहे आणि त्यांच्याकडेच मी हा प्रसाद देणार आणि ते माझी इच्छा देवाला सांगतील, देवाला सांगेल की मी माझ्या बाबांना लवकर बरं कर, माझा नैवेद्य त्यांच्यापर्यंत भक्तिभावाने आदेश साहेब पोचवतील आणि माझ्यासाठी ते प्रार्थनाही करतील माझ्या बाबांना लवकर बरं करण्यासाठी, अशी देवाकडे ती प्रार्थना करते. देवाला मनोभावे तो प्रसाद ती अर्पण करते.
लावण्या इकडे वल्लवीशी बोलत असते की माझ्या मम्माने आम्हाला परमिशन दिली आहे, कधीही कोणताही मुहूर्त तू लग्नाचा ठेव आणि मी तिथे हजर राहील. तेच सगळं कन्व्हिन्स करण्यासाठी मी तिच्याकडे 2-3 दिवस काय गेले, इकडं सगळा कायापालटच झाला. लावण्या म्हणते लवकरात लवकर आता घाई करायला हवी, मला ना हे सगळं जे घडते त्याची खूप भीती वाटत आहे आणि अर्णव पुन्हा माझ्यापासून दूर जर गेला तर मला सहन नाही होणार, असं म्हणत दोघीजणी बोलत असतात. वल्लवीही म्हणते आता तुझ्या आईने परमिशन दिली म्हटल्यानंतर काही टेन्शन नाही, 8च दिवसात आपण लग्न उरकून टाकू. लावण्या इकडची तिकडच्या गप्पा लगेचच अर्णवशी मारू लागते. बॅचलर पार्टी कुठे करायची, प्री वेडिंग कुठे करायची, 8 दिवसात आपण लग्न करायचं आहे असं म्हटल्यानंतर अर्णव रिॲक्ट होतो की हे शक्य नाही, मी ना ईश्वरीच्या वडिलांच्या केसमध्ये अडकलो आहे आणि मी जर आत्ता लग्न करण्याचा निर्णय घेतला तर मीडियामध्ये माझ्याबाबत काय चर्चा होईल, काय माझी इमेज राहील, मला ते सगळं बघायचं आहे, त्यामुळे 8 दिवसात लग्न शक्यच नाही असं तो स्पष्टच बोलू लागतो. त्या गोष्टीचा त्रास होत असतो लावण्याला. लावण्यासारखी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते, का नाही, आपण का नाही करायचं 8 दिवसात लग्न, काय हरकत काय, वाटलं तर आपण फक्त कोर्ट मॅरेज करू हवं तर. त्या गोष्टीलाही तो नकार देतो. सध्या माझी मनाची स्थिती चांगली नाही आणि मी कुठल्याच प्रकारचं लग्न करूच शकणार नाही, कोर्ट मॅरेज पण नाही. तितक्यात त्याला कॉल येतो आणि तो म्हणतो आलोच मी 2 मिनटात. असं म्हटल्यानंतर कुठे चालला आहे लावण्य विचारते. तो लगेच सांगतो की मी ईश्वरीच्या वडिलांना भेटायला चाललो आहे, त्यांचं ऑपरेशन झालं आहे, मी त्यांच्या मनातला ज्या सगळ्या शंका आहे ना त्या काढण्याचा प्रयत्न करणार आहे तिथे जाऊन. त्यावेळेला तुला काय गरज आहे त्या मुलीला भेटायला जायची अशी लावण्या चिडचिड करू लागते. अर्णव तिला सांगतो मी त्यांच्या मनातला गैरसमज दूर करायला हवा, नाहीतर हा वाढत वाढत जाईल आणि याचं रूपांतर काहीतरी भलतंच होऊन जाईल, त्यामुळे मला तिथे जायलाच लागेल असं म्हणत तो तिचं काहीही न ऐकता तिथून निघून जातो. इकडे ईश्वरी बाबांकडे बसलेली असते आणि माझ्या बाबांची ही अवस्था अर्णव सरांमुळे झाली आहे. अर्णव सर एकेकाळी मला तर म्हणायचे मला तुझी मैत्री खूप जीवापेक्षा महत्त्वाची आहे आणि मी ज्यांच्याशी मैत्री करतो त्यांची ती मैत्री कायम मी निभवतो असं मला सगळं बोलायचे आणि मैत्रीसाठी मी काहीही करू शकतो. एकदा मी एखाद्या गोष्टीची हात धरला तर तो मी कधीच सोडत नाही असंही ते बोलायचे. ते सगळे क्षण तिला आठवत असतात. मैत्री इतकी जीवापाड प्रिय होती, मग ते खरं रूप होतं की हेच खरं रूप आहे. त्यांनी रागाच्या भारत माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट केला, हे त्यांचं खरं रूप असेल का असं म्हणत ती तिथे अर्णवबाबत तिटकारा मनात निर्माण करून त्याच्याविषयी वाईट विचार करत असते. आणि अर्णव एवढ्या सगळ्या संकटातही एकदाही विचारायला आला नाही ह्या गोष्टीचंही तिला वाईट वाटत असतं. तितक्यात बाबांनी डोळे उघडलेले असतात आणि फक्त अर्णव अर्णव अशी हाक मारू लागतात. बाबांना ती ईश्वरी म्हणत असते, बाबा काय झाले, माझ्याशी बोला, माझ्याकडे पहा. पण बाबांची तब्येत खालवते. डॉक्टरांना बोलवायला ईश्वरी घाईघाई बाहेर जाते आणि तिची आई बाबांजवळ येऊन थांबते. त्यांना ती विचारू लागते काय झाले, डोळे उघडून आमच्याकडे पहा. पण ते ह्या सगळ्या प्रकारात बेशुद्ध होऊन जातात. खूप घाबरते ईश्वरीची आई. डॉक्टरांना बोलवून लागतात. डॉक्टर सगळं चेक करतात आणि मग सगळं सगळं झाल्यानंतर ते फायनली बाहेर येऊन सांगू लागतात की पेशंट आपलं कोमामध्ये गेलेलं आहे. आणि हे सगळं धक्कादायक गोष्ट डॉक्टरांच्या तोंडून ईश्वरीने आणि तिच्या आईने ऐकल्यानंतर त्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. कोमात गेले म्हणजे आता पुढे काय होणार ह्या गोष्टीची कल्पनाही त्यांना करवत नाही. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल की राजेश त्याची जी कारनामे आहे मनी लॉन्ड्रिंगचे ते लपवण्यासाठी एका व्यक्तीला बोलवत असतो आणि त्याला सांगत असतो सगळे दाखले वगैरे सगळे व्यवस्थित मार्गी लावायचे आणि त्याच्यावरती अर्णवचं नाव टाकायचं आणि हा सगळा प्रकार अर्णवच्या गळ्यात घालायचा, अर्णवला सगळ्या गोष्टीत अडकवायचं. हे सगळं तो फोनवर बोलत असतो आणि पाठीमागे जेव्हा तो वळून पाहतो तेव्हा अंजली उभी असते. आता अंजलीने यातलं काय काय ऐकलं या गोष्टीचा त्याला धाक पडतो. अंजलीने माझ्या सगळ्या गोष्टी ऐकल्या की काय, पण अंजलीने काही ऐकलेलं नसतं, त्याच्यामुळे त्याच्या जीवात जीव येतो. आणि इकडे ईश्वरीला भेटायला गेलेला अर्णव जेव्हा ईश्वरीला काय झाले विचारू लागतो तेव्हा चिडलेली ईश्वरी त्याला म्हणते, माझे बाबा तुझ्यामुळे कोमात गेले, तूच त्यांचा ॲक्सिडेंट केला, तू त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, मी तुला कधीच माफ करणार नाही आणि तुला जास्तीत जास्त मोठी शिक्षा कशी होईल ह्या गोष्टीकडे मी स्वतः जातीने लक्ष देईल. तू खूप वाईट माझ्या बाबत केलं, माझ्या बाबांच्या बाबत केलं, मी तुला कधीच माफ करू शकणार नाही. रागाच्या भारात ईश्वरी इतकं काही अर्णवला बोलते, त्याचं काहीही ऐकून घ्यायला ती तयार नसते. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येणार ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.